दीप अमावस्येची कथा. एका नगरीत एक राजा आणि त्याची सून राहत होती. ही सून दररोज श्रद्धेने देवपूजा आणि दीपपूजन करत असे. एकदा तिने चोरून अन्न खाल्ले आणि याबद्दल विचारणा झाल्यावर तिने खोटे बोलून उंदरावर आरोप लावला. ह्याचा राग येऊन उंदरांनी तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात ठेवली, ज्यामुळे तिची बदनामी झाली आणि तिला घरातून हाकलून देण्यात आले. काही काळानंतर राजा शिकारीवरून परत असताना त्याने रात्री गावाबाहेर एका झाडावर सर्व दिवे एकत्र बोलताना पाहिले. ते आपापसात गोड नैवेद्य आणि पूजेबद्दल चर्चा करत होते. पण राजाच्या घरातील दिवा उदास होता. त्याने सांगितले की राणीवर खोटा आरोप झाल्याने त्याची पूजा थांबली आहे. हे ऐकून राजाने घरी परत येऊन तपास केला आणि राणी निर्दोष असल्याचे कळले. त्याने तिची माफी मागून तिला सन्मानाने नगरीत परत आणले. राणीच्या दीपपूजनामुळे तिच्यावरील संकट टळले. ही आहे दीप अमावस्येची कथा. दिव्यांचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. हिंदू परंपरेत दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. देवघरात दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे होय. प्रकाशाचा अर्थ. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार दूर होतो. ती नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तीचा नाश करते. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण करते. दैनंदिन जीवनातील स्थान. प्रत्येक शुभ कार्यामध्ये, मग ते देवाची पूजा, आरती, वाढदिवसाचे औक्षण किंवा एखाद्या समारंभाची सुरुवात असो, दीपप्रज्वलनाने विशेष महत्त्व आहे. प्राणज्योतीचे प्रतीक. आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडलेली जाते. म्हणूनच नियमितपणे देवघरात दिवा लावणे हे आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचे एक साधन आहे. दीप अमावस्येचे विशेष महत्त्व. आषाढ अमावस्या, जी दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात उत्साहाने पाळली जाते. या दिवशी घरातील सर्व पणती, समई आणि निरांजन स्वच्छ करून त्याची पूजा केली जाते. ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी केली जाते. दीपपूजन. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांना तेल किंवा तूप लावून प्रज्वलित केले जातात. काही ठिकाणी घराच्या आजूबाजूला आणि तुळशीजवळही दिवे लावले जातात. दीपपूजनामुळे घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. दिव्यांच्या प्रकाशाने वाईट शक्तीचा नाश होतो, असेही म्हणतात. गोडाचा नैवेद्य अर्पण करून आणि चातुर्मासातील कथांचे वाचन करून हा उत्सव साजरा केला जातो. श्रावणाचे स्वागत. दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी आहे. श्रावणात अनेक सण, व्रत आणि उत्सव असतात, ज्यामुळे वातावरण उत्साही आणि पवित्र बनते. दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत केले जाते. हा दिवस पितरांच्या पूजेसाठीही योग्य मानला जातो. पितृतर्पणामुळे घरातील पितृदोष दूर होतात आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. देवी लक्ष्मी आणि दुर्गा पूजन. काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि माता दुर्गेची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख समृद्धीचे रक्षण होते. दिवे लावताना कोणती प्रार्थना करावी? शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुलसीपाशी, माझा नमस्कार श्रीकृष्णापाशी.